दरवर्षी 1 कोटींची कमाई, हातात 55,000 रोख, एकही गाडी नाही. केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा उमेदवारी दाखल करताना rahul gandhiंनी त्यांच्या मालमत्तेचा खुलासा केलाय. काँग्रेस नेते rahul gandhi यांच्याकडे एकूण 20 कोटींची संपत्ती आहे आणि त्यांनी केरळमधील वायनाड मतदारसंघातून लोकसभा निवडणूक 2024 साठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. rahul gandhiंनी प्रतिज्ञापत्रात म्हटलंय की गेल्या 5 वर्षात त्यांनी एकूण 6 कोटी रुपये कमावले आहेत, तर त्यांच्याकडे एकूण 55,000 रुपये रोख आहेत आणि याशिवाय 26 लाख रुपये त्यांच्याकडे बँकेत जमा आहेत. rahul gandhi यांच्या प्रतिज्ञापत्रात नमूद केलेल्या तपशिलानुसार 2019च्या तुलनेत त्यांच्या संपत्तीत 28% वाढ झाली आहे. या प्रतिज्ञापत्रातील माहितीनुसार त्यांच्या विरोधात 18 खटले प्रलंबित आहेत. यामध्ये मोदी आडनाव बदनामी प्रकरणाचाही समावेश आहे, ज्यात त्यांना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. 5 वर्षात rahul gandhiंच्या संपत्तीत एकूण 4.5 कोटींची वाढ झाली आहे. rahul gandhi यांनी त्यांच्या 2019च्या प्रतिज्ञापत्रात 15 कोटी 9 लाख रुपयांची संपत्ती असल्याचं नमूद केलेलं, जी आता 20 कोटी 4 लाख रुपये आहे. 25 वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये rahul gandhiंचे शेअर्स आहेत, ज्याची एकूण किंमत 4 कोटी 33 लाख रुपये आहे. आणि याशिवाय त्यांचे 7 म्युच्युअल फंड देखील आहेत, ज्याची एकूण किंमत आहे 3 कोटी 81 लाख रुपये. 53 वर्षीय rahul gandhi यांच्याकडे 55 हजारांची रोकड असून त्यांचं वार्षिक उत्पन्न 1 कोटीच्या आसपास असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. त्यांच्याकडे 15.2 लाखांचे गोल्ड बॉन्ड आहेत आणि तसंच त्यांनी राष्ट्रीय बचत योजना म्हणजेच नॅशनल सेव्हिंग स्कीम्स, पोस्ट खात्यातील बचत, इन्शुरन्स पॉलिसी आणि इतर मिळून 61.52 लाख रुपये गुंतवले आहेत. शपथपत्रातील माहितीनुसार rahul gandhi यांच्याकडे 4,20,000 रुपयांचे दागिने देखील आहेत. ते rahul gandhi यांनी त्यांच्या उमेदवारी अर्जात एकूण 9 कोटी 24 लाख रुपयांच्या जंगम मालमत्तेचा तपशील सादर केलाय. तर शेत जमीन आणि इतर स्थावर मालमत्ता सुमारे 11 कोटी 15 लाख रुपयांची आहे. दोनही मिळून त्यांच्याकडे एकूण 20 कोटींची संपत्ती असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. आणि याशिवाय त्यांच्याकडे 49 लाखांचं कर्ज देखील त्यांच्यावर आहे. rahul gandhiंनी त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत देखील सांगितलाय. यामध्ये मालमत्तेचं भाडं, खासदारांचं वेतन, रॉयल्टी, बँक व्याज, बॉन्ड डिव्हिडंड आणि शेअर्स आणि म्युच्युअल फंडातील भांडवली नफा यांचा समावेश आहे. त्यांनी यामध्ये त्यांच्या शैक्षणिक पात्रतेचा देखील उल्लेख केलाय. त्यात त्यांनी लिहिलंय की 1989 मध्ये त्यांनी CBSE मधून AISSCE ही परीक्षा उत्तीर्ण केली आणि त्यानंतर 1994 मध्ये फ्लोरिडा इथल्या रोलिंग कॉलेजातून त्यांनी कला शाखेची पदवी घेतली. rahul gandhi यांच्याकडे MPhil ची देखील पदवी आहे. त्यांनी ही पदवी डेव्हलपमेंट स्टडीज मध्ये घेतली आहे. केम्ब्रिज विद्यापीठाच्या ट्रिनिटी कॉलेजमधून त्यांनी 1995 मध्ये ही पदवी मिळवली आहे. आता केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा त्यांनी उमेदवारी दाखल केली आहे. काँग्रेस नेते rahul gandhi यांच्या नामांकनावेळी प्रियांका गांधी देखील उपस्थित होत्या. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी रोड शो देखील केला आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी दाखल केली. या डोंगराळ मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नांकडे देशाचं आणि जगाचं लक्ष वेधण्यासाठी सदैव तत्पर असल्याचं rahul gandhi म्हणाले.
त्यांच्या रोड शोला उपस्थित असलेले पक्षाचे कार्यकर्ते आणि समर्थकांसह हजारो लोकांच्या जनसमुदायाला संबोधित करताना rahul gandhi म्हणाले की वायनाड हे त्यांचं घर आहे, तिथले लोक हे त्यांचे कुटुंबीय आहेत आणि त्यांचा त्यांना अभिमान आहे. त्यांचा सुंदर इतिहास आणि संस्कृती ही परंपरा भूमी त्यांना प्रेरणा देते आणि त्यामुळेच आता हे वायनाडवासीय rahul gandhiंवर किती प्रेम दाखवतात हे 4 जूनलाच कळेल.